श्री स्वामी समर्थ. गोपाळबुवा केळकर लिखित बखरीतील या अध्यायात 64वा अध्याय. मुसलमान शिपाईचे पैसे वाढले. एक दिवशी मोहरमचे दिवसात महाराज अक्कलकोटास खाजा पिराचे दर्ग्यात बसले असता पुष्कळ सेवेकरी मंडळी जवळ बसली असून सहा महाराजांचे बाललीलाचे खेळ चालले होते. तितक्यात राजवाड्यातून एक मुसलमान शिपाई हातात तबक घेऊन फकीरी मागण्यास जात होता. महाराज बसलेले पाहून शिपाईने नमन करण्यास आला. अक्कलकोटाचे जनास महाराज हे एक निधान सापडलेले होते. सर्वांचा नियम असा असे की वाटे जाताना महाराज जवळपास बसले असल्यास आणि मोठे जरुरीचे काम जरी असेल तरी मग मुसलमान महार वगैरे कोणी असो, समर्थांचे दर्शन घेतल्याशिवाय जावायचे नाही. धन्य त्या अक्कलकोटवासी जनांची असो. शिपायाने महाराजांचे दर्शन घेऊन रुमालाने झाकलेली तबक महाराजांपुढे ठेवले. महाराजांनी तबक घेतलं, त्यात 5-6 पैसे होते. पैसे हातात घेऊन महाराज 1, 2, 3 याप्रमाणे मोजू लागले. मोजून पैसे तबकात टाकावे, पुन्हा हातात घ्यावेत. हाच खेळ सुरू झाला. असे मोजत मोजत 15, 16, 17, 20 होता होता बरेच पैसे ताटात दिसू लागले. हा चमत्कार शिपायाच्या ओगी राहावेना. महाराज पैसे जमा लगे असे शिपाई म्हणाला. हे ऐकताच महाराजांनी हात आखडला व तबक खाली ठेवलं. पुन्हा पाहतो तर तबकात पैसे 5-6च राहिले. ही गोष्ट पुष्कळाने पाहिली. शिपायाने प्राक्तन. 65. गणेश हरी सोहोने. गणेश हरी सोहोने यांचे द्वितीय कुटुंब वारल्यावर त्यांचे मनोवृत्ती मनातून तिसरे कुटुंब करण्याची होती. परंतु श्रींच्या चरणी त्यांची भक्ती असल्याने महाराजांची आज्ञा झाल्यास लग्न करायचे असे निश्चय करून अक्कलकोटास आला व दर्शन घेऊन श्रींच्या युक्तीने विचारले, लग्न करावे का न करावे? महाराज जबाब दिला, लग्न करू नये. सेवेकरी यांच्याकडून रिकामी चिलीम आणून त्यावर विस्तव पेटून ओढू लागले. हा कृतीवरून असे दर्शवले की लग्न करून तुला सुखी व्हायचे नाही. पुढे सोहने बडोद्यास गेले. कामी पुरुषी उपदेश थोडाच पटणार. एक फक्कड मुलगी पाहून लग्न लावले. समर्थांची आज्ञा भंग केल्यामुळे परिणाम वाईट झाला. तो असा, लग्न झाल्यानंतरही 8व्या दिवशी सोहनी यांची कुटुंबे जिना उतरून असता पाय घसरून खाली पडली व बाईचे कंबर मोडले. ती जन्मापर्यंत बरी झाली नाही. पुष्कळ औषधे वगैरे केली. बाईस रोज पाटावर बसून जिकडे तिकडे फिरावे लागे. रिकामा चिलीम ओढण्यासाठी महाराज कृती करून दाखवले. त्यांचे स्मरण होईना. यास वारंवार होई, पण उपयोग काही. एक वेळ चूक झाली म्हणजे ती सुधारत नाही. म्हणून प्रत्येकाने वेळेच्या वेळेवर जपावे. श्रीपाद भटाचे जोडवे गेले. एक वेळ स्वामी समर्थ मोदीच्या वाड्यात असता मोहरमचा दिवस असल्याने श्रीपाद भट, पुजारी, भोजंग शिपाई यांनी ताबूत पाहण्यास जाण्याविषयी महाराजांना आज्ञा मागितली. महाराज जाऊ नकोस म्हणून सांगितले. मौज पाण्याची हौस फार असल्याने काही वेळाने मोठ्या मन वाराने महाराजांनी पुन्हा आज्ञा मागितली. सावधर चोदा, जाऊ नको म्हणून सांगितलं म्हटले ना, तरी तुझ्या दुसऱ्या सेवकास महाराजांजवळ बसून हळूच डोळे चुकून भयांता ताबूत पाहण्यास निघून गेले. श्रीपाद भटाचे हातातील 3-3.5 तोळीचे जोडवे ताबुतास गर्दीत कोणी काढून घेईल म्हणून हुशार शिपाई भुजंग त्याच्यापाशी भटजीने दिली. आपण गरीब, आपल्या हातात जोडवे नको म्हणून भुजंगाने आपल्या हातात जोडवे घालून घेत नव्हता. पण आपण जवळच आहोत, जोडवे कोठे जात आहे असे सांगून त्याने हातात बळीचे भटजीने जोडवे घातले. ताबूत उडवण्याचा दिवस होता. हजारो लोकांची गर्दी. मजा पाहता पाहता दोघे गर्दीत शिरले. ताबुतावर उडवण्यासाठी भुजंग यांना रेवड्या व खारका घेऊन तो त्या उडवू लागला. रेवड्या उडवताना ते जोडवे उडून गेले. भुजंग भट घाबरून गेले. हजारी लोकांची गर्दी, त्या जोडव्यांची कशाचा पत्ता लागतो. 2 तास दोघांनी पुष्कळ खडपड केली, पण शोध लागेना. हिरमुसले होऊन ते महाराजांकडे परत आले. महाराजांनी आज्ञा भंग केल्यामुळे हा प्रसंग झाला अशी त्यांची खात्री झाली. तोंड लपवीत महाराजांकडे येऊन येऊन दोघं रडू लागले. नको म्हणत होत असता झक मारण्याची का गेला म्हणून रागवून समर्थ त्यास पुष्कळ शिव्या दिल्या. अपराधी क्षमा करावी, आलेले संकट दूर करावे अशी श्री अभयंतांना प्रार्थना केली. एवढे सोने कसे भरवून देऊ म्हणून भुजंग महाराजांची फार विनवणी करू लागला. भुजंगावर महाराजांची फार प्रीती होती. विष्णूच्या द्वारी जे जयविजय असतात त्याप्रमाणे भुजंग शिपाई महाराजांचा द्वारपाल होता. त्याने महाराजांची नोकरी एकनिष्ठपणे केली. असो, महाराजा भुजंगाची दया येऊन रडू नकोस, तुझे जोडे पलत चालत घरी येईल, स्वस्थ बैस असे महाराज त्यास म्हणाले. त्या या बोलण्यावर भुजंग धीर आला. काही वेळाने महाराज त्या जिका ठिकाणी होते त्या ठिकाणी एक पोलीस शिपाई व 2 मनुष्य जोडवे घेऊन आले. जोडवे गेल्याबद्दल पोलिसांची वर्दी दिलच होती. एक मनुष्यास गर्दीमध्ये जोडवे सापडले व दुसऱ्याने ते पाहिले. वाटणीबद्दल दोघांत भांडण झाले. कशाबद्दल भांडता म्हणून पोलीस त्यास तपास करता जोड्याबद्दल भांडण पाहून शिपाई त्यास दोघांस घेऊन महाराजांजवळ आला. जोडवे चालतील असे महाराजांनी बोलले. याचा अर्थ त्याचा अनुभव आला. भुजंगाने आनंदाने त्या मनुष्यास बक्षीस देऊन जोडवे श्रीपाद भटाने स्वाधीन केले. अवज्ञा केली म्हणून प्रसंग वाईट आला, परंतु पुन्हा शरणागत होऊन संकट दूर झाले.